बडनेरा मेमो रेल्वे गाडीला कजगाव येथे थांबा देण्याची मागणी. दिनांक जानेवारी पंधरा रोजी बडनेरा मेमू नाशिक मेमू ही रेल्वे गाडी कजगाव तालुका भडगाव येथे थांबा मिळवण्यासाठी तालुक्यातील गोंडगाव, कजगाव, कोळगाव, भोरटेक, घोसरडी, लोणपिराचे कनाशी, कोठली, बोरनार, निभोणरा, बोदर्डे, भोरटेक या सर्व ग्रामपंचायतीचे लेटर पॅडवर लेखी निवेदन आपले लोकप्रिय खासदार स्मिताताई वाघ यांना देण्यात आले आहे. कजगाव रेल्वे स्टेशन अंतर्गत जवळपास पन्नास गावाच्या प्रवाशांची समस्या सुटणार आहे. या प्रसंगी कजगावचे सरपंच अनिल महाजन, भोरटेक उपसरपंच उमेश देशमुख व गोंडगावचे लोकनियुक्त सरपंच राहुल देवरे आणि ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील, रोशन पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता रवींद्र सूर्यवंशी उर्फ जय श्रीराम अण्णा, ललित कुमार मांडोळे, राहुल सोनार, राहुल निकम उपस्थित होते. खासदार स्मिताताई यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून बडनेरा गाडीला थांबा देण्याची संकल्पना सराफ व्यावसायिक राहुल सोनार, इलेक्ट्रॉनिक व्यापारी व्यावसायिक ललित मांडोळे यांची होती. मात्र या मागणीला परिसरातील सर्वच ग्रामस्थांची साथ मिळाल्याने लवकरच बडनेरा रेल्वे गाडीच्या समस्या सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.